नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग चौथी विषय मराठी बालभारती पाठ पाचवा मला शिकायचंय. आज आपल्याला या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न अभ्यासून हा पाठ समजून घ्यायचा आहे. तसेच उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा सुद्धा आपण अभ्यास करत असतो. शेवटी गृहपाठासाठी प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, स्नेहा का रडत होती? उत्तर, स्नेहाचे बाबा तिचे नाव पाचवीच्या वर्गात टाकत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. आ आहे, सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? उत्तर, सरपंचांनी बबलीला किंवा बबलीचा पाचव्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. ई आहे, मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? उत्तर, स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असे मुख्याध्यापकांना समजले म्हणून मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी गेले. ई आहे, स्नेहाला अतिशय आनंद का झाला? उत्तर, स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून स्नेहाला अतिशय आनंद झाला. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, स्नेहाची आई चिंतेत का पडली? उत्तर, संध्याकाळी स्नेहाची आई शेतातून घरी आली तेव्हा तिला स्नेहा एका कोपऱ्यात रडताना दिसली. रडून रडून तिचे डोळे सुजले होते, त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली. आ आहे, मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? उत्तर, मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले की सखाभाऊ, तुमची मुलगी हुशार आहे, तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे, तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या. ई आहे, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? उत्तर, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला म्हणाले की तुझी मुलगी माझ्या बबली एवढीच आहे, ती तिच्याच वर्गात आहे, मी तिला पाचव्या इयत्तेत पाठवणार आहे. आतगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगी एसटीतून जाईल.
ई आहे, सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? उत्तर, स्नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही. दिवसरात्र कष्ट करून रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला मी शिकवीनच असा निर्णय सखारामने शेवटी घेतला. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील शब्दसमूहांचा वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. पहिले आहे चिंतेत पडणे. अर्थ काळजीत पडणे. वाक्यात उपयोग, अंधार पडला तरी यश घरी आला नाही म्हणून यशची आई चिंतेत पडली. दुसरा आहे गहिवरून येणे. अर्थ मन दाटून येणे. वाक्यात उपयोग, खूप दिवसांनी काका परदेशाहून घरी आल्याचे पाहून नितीनचे मन दाटून आले. ई आहे डोळे पाणावणे. अर्थ डोळ्यात अश्रू दाटणे. वाक्य, फार कष्टाने केलेल्या शेतीत हिरवीगार पिके पाहून सखारामचे डोळे पाणावले. ई आहे अचंबा वाटणे. अर्थ आश्चर्य वाटणे. छोट्याशा नैनाचे दोरीवर चालणे पाहून लोकांना अचंबा वाटला. उ आहे पोटतिडकीने बोलणे. अर्थ मनापासून कळकळीने बोलणे. वाक्य, गुरुजी शाळेत मुलांना पोटतिडकीने शिकवत होते. आणि उ आहे रक्ताचे पाणी करणे. अर्थ खूप कष्ट करणे. वाक्य, दोन वेळचे नीट खायला मिळावे यासाठी नूतनचे बाबा दिवसभर रक्ताचे पाणी करतात. अशा प्रकारे प्रश्न तिसरा दिलेल्या शब्दसमूहांचा किंवा वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करून आपण हा प्रश्न पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे प्रश्न चौथा, तुम्हाला काय वाटेल ते लिहा. त्यामध्ये अ आहे खूप पुस्तके पाहून. उत्तर, खूप पुस्तके पाहून मला आनंद होईल. ती पुस्तके कधी एकदा वाचून पूर्ण करतो असे वाटेल. आ आहे बाजारात फिरताना. उत्तर, बाजारात फिरताना मला बाजारातील विविध वस्तूंबाबत अधिक माहिती जाणून घ्यायला खूप आवडेल. त्यानंतर आहे आजारी व्यक्तीला पाहून. तर आजारी असणारी व्यक्ती लवकरात लवकर बरी होऊ दे अशी मी प्रार्थना करेन. तिला काही मदत हवी असल्यास ती देखील करेन. आणि ई आहे झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर. उत्तर, झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर मी झोपून न राहता लगेच उठून कोण कशासाठी हाका मारत आहे ते पाहीन. अशा प्रकारे प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न पाचवा. खानदेशातील लोक कसे बोलतात याची काही उदाहरणे खाली दिली आहेत. पाठातील संवादाची हीच वाक्ये तुम्ही तुमच्या परिसरात कशी बोलता किंवा बोलाल ते त्या वाक्यासमोर लिहा. पाठातील संवाद हा खानदेशातील आहे. त्यामध्ये पहिलं वाक्य आहे अ, ओ my माले पुढं शिकानशे. तर हे आपण आपल्या परिसरात कसं बोलतो तर त्यासमोर लिहायचं आहे, अगं आई मला पुढे शिकायचं आहे.
आ आहे, स्नेहा तुले चौथी लोक शिकाड, आते आणखीन पुढे शिकसीन काय करसीन तू? याचं आपल्या इकडे भाषांतर आपल्याला करायचं आहे. तर स्नेहा, तुला चौथीपर्यंत शिकवलं, आता अजून पुढे शिकून काय करशील तू? ई आहे, अरे सखा तुनी पोरगी एवढीच मनी बबली, तिनाच वर्गामधनी. तर त्याचं वाक्य तयार होईल, अरे सखा तुझी मुलगी एवढीच माझी बबली, तिच्याच वर्गातली. चौथं वाक्य आहे, मग पोरगीना बाबतमाचं असा भेद कसाले? तर त्याचं उत्तर येईल, मग मुलींच्या बाबतीतच असा भेद कशाला? आणि शेवटचं वाक्य आहे, अपुरं शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रणतन पाणी करसू, मग म्हणी आंडेरले शिकाडसू. त्याचं उत्तर येईल, अपूर्ण शिक्षण नको, दिवस रात्र कष्ट करीन, रक्ताचं पाणी करेन, पण माझ्या मुलीला शिकवेन. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास करूया. तर पहिला आहे, तुमच्या परिसरात सण समारंभाच्या दिवशी गायली जाणारी गाणी संग्रहित करा. तर पहिले आपण रक्षाबंधनच्या वेळेस कोणती गाणी गायली जातात ते गाणं बघा. राखीचा हा सण गोड गोड, भाव बहिणीचं अतूट नातं जोड, काटे नको दुःख नको, भावाच्या रक्षणासाठी राखी हो. राखीचा धागा प्रेमाचा जोडतो नातं विश्वासाचं, भावासाठी बहीण प्रार्थना करते, आनंदाने त्याच्या जीवनात भरते. गोड गोड तोंड मिठाई वाटते, भावाच्या मनात आनंद दाटते. उपहाराच्या गिफ्टपेक्षा भारी राखीचा धागा मोलाचा खरा. भांडण असो वा लाडाचा क्षण, या नात्याला नसते शेवट पडदा. रक्षाबंधन आला की आठवतो तो लहानपणाचा गोड किस्सा. आता आपण गणपती या सणाचं एक गाणं बघूया. गणपती बाप्पा आला गोजीरवाणा, मोदक घेऊन प्रेमळ ठाणा, सिंहासनावर विरजले मोरया, मनामधून दाटू लागले जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सर्वांना दे आशीर्वाद, सुख समृद्धीची तूच आहेस नांद. शाळा मंदिर सजले सारे, फुलांनी आरास सजली न्यारी, ढोल ताशांचा गजर दाटला, गावभर उत्सव मिरवणूक झाली. मोदक लाडू आरतीची ओढ, भाविकांची मन भावनेने डोल, गणराजा येतो घराघरात साज, मनात मोठे भक्तीचा साज. आता आपण पोळा या सणाचं गाणं बघूया. थोडक्यातच आहे. बैलपोळा आला ग बाळा. बैलपोळा आला ग बाळा, पणत्या लावू घरासमोर, गंध फुलांनी पूजा करू, बैलजोडीला वंदन करू. पोळा आला गोड सण आला, बैलजोडीचा मान वाढला, तुरे बांधू रंग घालू, गुळ खिराणी नैवेद्य, तुरे बांधू रंग घालू, गुळ खिराणी नैवेद्य वाहू. नागपंचमीच्या सणाचं गाणं बघा. नागपंचमी आली रे आली, नागपंचमी आली रे आली, दूध बाजरी वाहूया थाळी, नागोबाला वंदन करू, भक्तिभावे पूजा करू.
पंचमीच्या दिवशी सर्पपूजन करावे, दूध लाह्या फुलांनी नागदेवता पूजावे, नागराजा रक्षण करो, शेतकऱ्याच्या शेतीला सुख लाभो. अशा प्रकारे आपण ही गाणी या ठिकाणी संग्रहित केली आहे. तुम्ही तुमच्या परिसरात कोणती गाणी गायली जातात ती गाणी संग्रहित केली तरी चालतील. अशा प्रकारे आपण हा उपक्रम या ठिकाणी पूर्ण केला आहे. आता उपक्रमामध्ये दुसरा प्रश्न दिला आहे तो बघा. 5-6 जणांचे गट बनवा. तुमच्या गल्लीत, गावात, शहरात 14 वर्ष वयापर्यंतच्या शाळेत न जाणाऱ्या मुलामुलींचा शोध घ्या. अशी मुले आढळल्यास त्यांच्या पालकांना समजावून सांगा. अशा मुलांची नावे व पत्ते शिक्षक, मुख्याध्यापक यांच्याकडे द्या. आता हा कृतीजन्य प्रश्न आहे. अलीकडच्या काळात अशी मुले आपल्याला मिळत नाही, कारण सर्वच पालक आपापल्या मुलांना शाळेत टाकत असतात, शिकवत असतात, शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. परंतु तरीसुद्धा तुम्ही 5-6 जणांचा गट करा. तुमच्या आजूबाजूला असा कोणी मुलगा किंवा मुलगी आढळते का बघा, आणि जर आढळल्यास त्या मुलीच्या आईबाबाला समजावून सांगा आणि शाळेत टाकण्यासाठी त्याला प्रेरणा द्या. तिसरा प्रश्न आहे, माहिती सांगा. तुमच्या गावाचे शहराचे नाव, जिल्ह्याचे नाव, तुमच्या गावाची शहराची लोकसंख्या, तुमच्या गावाचे शहराचे सरपंच किंवा नगराध्यक्ष, महापौर. तर माहिती बघा. तर या ठिकाणी मी तुम्हाला आमच्या गावाचे नाव सांगते. असोला, जिल्ह्याचे नाव नागपूर, आमच्या गावाची लोकसंख्या आहे 5000 आणि आमच्या गावाचे सरपंच आहेत भारत चौधरी. आता शहर जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला नगराध्यक्ष किंवा महापौर लिहावं लागेल. शहराची लोकसंख्यासुद्धा जास्त असते. अशा प्रकारे ही माहिती मी माझ्या अंदाजानुसार भरली आहे. तुम्ही ज्या गावात राहता, ज्या शहरात राहता त्याची माहिती या ठिकाणी भरायची आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 14वर आम्ही कथा लिहितो. 1. खालील मुद्द्यांच्या आधारे कथा पूर्ण करा. यातली गंमत म्हणजे प्रत्येकाला स्वतःच्या मनासारखी कथा तयार करता येईल. कथा तयार करा आणि वर्गात सगळ्यांना ऐकवा. तयार केलेल्या कथेला शीर्षक द्या. त्यासाठी मुद्दे दिले आहेत. घनदाट जंगल, वाघ आणि त्याचं पिल्लू, पिल्लू बोलत नाही, बोलायला शिकण्यासाठी मांजरीची नेमणूक, म्याव म्याव शिकण्याचा प्रयत्न, वाघोबा वैतागतो, आता शिकायला गाढवदादा येतात, ते खिंकाळायला सुरुवात करतात, पुन्हा वाघोबाचा वैताग आणि पिल्लू हैराण. तिसऱ्या वेळी बैलाची नेमणूक, वाघोबाचा वैताग वाढतो. एक दिवस पिल्लू जंगलात फिरते, दबा धरून बसलेला शिकारी पिल्लावर बंदुकीचा नेम धरतो, पिल्लू डरकाळी, शिकारी धूम ठोकतो, वाघोबा खुश. या मुद्द्यांच्या आधारे आपण ही कथा पुढीलप्रमाणे अगदी सविस्तर लिहूया.
तर बघा, एक वेळ अशी होती की घनदाट जंगलात एक मोठा बलाढ्य वाघ राहत होता. त्याचं नाव होतं वाघोबा. तो जंगलाचा राजा होता. त्याला सगळे प्राणी खूप मान देत. वाघोबाला एक गोंडस पिल्लू होतं, पण त्या पिल्लाला एक अडचण होती. ते काही बोलायचं नसे. न म्याऊ न डरकाळी, काहीच नाही. वाघोबाला काळजी वाटू लागली, हे पिल्लू बोलतच का नाही? जंगलात वाघाचं पिल्लू जर डरकाळीच नाही तर फोडणार, तर जंगलात राजेपण कशाचं? वाघोबाने मग ठरवलं की पिल्लाला बोलायला शिकवायचं. सर्वात आधी त्याने एक चतुर मांजरीची नेमणूक केली. ती म्याऊ म्याऊ करत शिकवायला लागली, पण पिल्लू काही शिकेना. ते गोंधळून जात होतं. वाघोबाला वैताग आला. तो म्हणाला, हे म्याऊ शिकायचं नसतं, मला डरकाळी हवी. दुसऱ्या दिवशी वाघोबाने गाढवाला बोलावलं. गाढव की करून ओरडू लागलं. पिल्लाला आवाजाची भीती वाटली, पण बोलणं काही केल्या आलं नाही. आता वाघोबाचा वैताग आणखीनच वाढला. तिसऱ्यांदा त्याने बैलाला नेमलं. बैल भू करत शिकवायला लागलं, पण पिल्लू अजूनही गप्प. वाघोबाला वाटलं, कधी शिकणार हे पिल्लू? एक दिवस पिल्लू एकटंच जंगलात फिरायला निघालं. त्याला झाडामागे काहीतरी चमकल्यासारखं वाटलं. तो पाहतो तर एक शिकारी त्याच्यावर बंदूक रोखून उभा. पिल्लूला जीव मुठीत आला आणि त्या क्षणी पिल्लाच्या आतून एक जोरदार डरकाळी फुटली. आणि त्या क्षणी पिल्लाच्या आतून एक जोरदार डरकाळी फुटली. त्यामुळे आपण या कथेला नाव देऊ शकतो, पिल्लू शिकलं डरकाळी फोडायला. शिक्षकांसाठी सूचना दिली आहे. वरील मुद्दे विद्यार्थ्यांकडून स्वतंत्रपणे वाचून घ्यावे, त्या आधारे गोष्ट लिहायला सांगावी. वर्गात प्रत्येकाकडून गोष्ट वाचून घ्यावी. विद्यार्थ्यांना वरील चित्रांच्या आधारे आणखी एखादी गोष्ट तयार करण्यास प्रोत्साहन द्यावे. आता प्रत्येक विद्यार्थी आपापल्या कल्पनाशक्तीप्रमाणे वेगवेगळी गोष्ट किंवा कथा तयार करील. तर प्रत्येकाची गोष्ट ही बरोबरच असेल, सहसा चुकीची चित्रानुसार मुद्द्यानुसार आपण ती कथा लिहित असतो, चुकीची नाही राहत, पण प्रत्येकाची कल्पनाशक्ती वेगळी असते. त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपण कशी कथा लिहिली आहे त्या कथेचे वर्गात वाचन करायचे आहे. अशा प्रकारे वर्ग चौथी विषय मराठी बालभारती पाठ पाचवा मला शिकायचंय या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम गृहपाठ. तर गृहपाठ आजचा काय आहे की अशी कथा तुम्ही थोडक्यात लिहून कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहे. आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.